नमस्कार, sheetal's food corner आपले मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे इथे बटाट्याच्या काचऱ्या एकदम साध्या साध्या पद्धतीने. इथे मी पाच मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, त्याच्या मी अशा गोल चकत्या करून घेणार आहे. तुम्ही साल काढून चौकोनीही तुकडे त्याचे बारीक पातळ करू शकता. अशा आपल्याला गोल बारीक पातळ चकत्या केल्या की बटाटा हा चवीला सुंदर लागतो आणि साल ठेवली तर बटाट्याला चव अजून छान लागते, त्यामुळे सालीसकटच हा बटाटा केला तर सुंदर लागतो. अशा प्रकारे मी सर्व बटाटे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं. तेल गरम करून झालं की आपण फक्त जिरीची फोडणी देणार आहोत. आणि जिरीची फोडणी दिल्यानंतर जिरं छान तडतडलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकूया कढीपत्ता. आणि हो, बटाटा कशाही प्रकारचा केला तरीही त्याला ओवा टाकला की बटाट्याची चव अजून सुंदर होते, पण ओवा आपल्याला वरून टाकायचा आहे. मी या भाजीमध्ये नाही टाकणार आहे, परंतु ओव्यानेही बटाट्याला फार सुंदर चव येते. आता गॅस बारीक करून मग आपल्याला मसाले टाकायचे आहे. आधी हळद टाकलेली आहे आणि कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. कांदा लसूण मसाल्यामध्ये हा बटाटा चवीला खूप सुंदर लागतो. एकच फक्त कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तो चांगला परतला की मग आपण ज्या बटाट्याच्या चकत्या केलेल्या आहेत त्या आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत. हा बटाटा तुम्ही नुसता चपातीसोबत म्हणा किंवा डाळ भातासोबत खूप खूप सुंदर लागतो. भाजीला काय नसेल की पटकन हा बटाटा केला तरीही खूप छान लागतो. अशा प्रकारे मी सर्व बटाटा टाकून घेतलेला आहे. आता मस्त एकदा परतून घ्यायचा. चांगला एकदा हलवून झाला की फक्त बटाटा शिजेल तेवढंच आपल्याला त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. शक्यतो हा बटाटा फक्त असाच सुकाच खायला छान लागतो. फक्त शिजेल एवढंच पाणी टाकून तो शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. जास्त पाणी टाकलं की मग ते बटाट्याला चव लागत नाही. सुकाच बटाटा आपल्याला करायचा आहे. मुलांच्या टिफिनलाही फार सुंदर लागतो, मुलंही आवडीने खातात असा बटाटा केला की. आता मी चांगला बटाटा परतून घेतलेला आहे मसाल्यामध्ये. आता या आप-, यामध्ये आपण बटाटा शिजेल एवढंच पाणी घालून घेणार आहोत आणि बटाट्यावर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर त्याला शिजवून घेणार आहोत. तसा बटाटा आपण पातळ चकत्या केल्यामुळे बटाटा एकदम दहा पंधरा मिनिटात शिजून तयार होणार आहे, परंतु तरीही त्याच्यावर झाकण ठेवून आपण छान वाफ काढून घ्यायची आहे.
पाहू शकताय एकदा आपली वाफ निघालेली आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया. मीठ मीठ टाकायला विसरले होते. पुन्हा एकदा परतून मग आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. पाहू शकताय छान आपला बटाटा तयार झालेला आहे. अशा प्रकारे तयार आहेत बटाट्याच्या काचऱ्या. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, जाता जाता चॅनेलला आठवणीने सबस्क्राईब करा.